हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि आता वाजले आहे सकाळचे साडेबारा झाले आहे आणि मी व्हिडिओ एडिट करायला घेतला आहे. तर हे बहिणीच्या गावचाच व्हिडिओ आहे. तर तनू बघा कशी बकऱ्या वळत होती. तर तिला खूप असं म्हणजे असं फिरायला आवडत होतं आणि जवळच होतं घरापासून, अगदी जवळच आहे. तर ही बकरी बघा ना किती छान हो, मस्त येतीये. तिचं चालणं किती छान होतं बघा. आणि तिला तहान लागली ना, तर अगोदरच तिला ना पाणी ठेवलं होतं इथं पातेल्यामध्ये. तर बघा किती छान पाणी पितीये. आणि व्हिडिओ आजचा एवढा छान आहे ना, खूप छान आहे, तर कंटिन्यू बघा. तर इथं आली आहे नवरी. तर तिचा भाऊ तिला घ्यायला गेला होता, तर तो घेऊन आला आहे. आणि अक्का पण तिकडंच गेलेली होती बकऱ्या वळायला. तर अक्का तिथं बसलेली होती झुडपाच्या, ते बोरीचं झुडूप आहे ना, तिथं बसलेली होती. तर आता अक्का पण घरी येईल. आणि मी शूट करत होते, मी घरीच होते, तर मी घरी येऊन शूट केलं सगळं. तर नवरी आली आहे. तर आम्हाला पण छान वाटलं, आम्हाला बी करमत नव्हतं. सगळे जिकडे तिकडे पाहुणे रावळे सगळे ज्याच्या त्याच्या घरी गेले होते ना, तर आम्हाला पण तनूला मला बोर वाटत होतं. तनू पण बकऱ्याच्या मागं जात होती. तर व्हिडिओ बघा कंटिन्यू.
माझ्या आंबाचा संबळ वाजला वाजला ग, माझ्या आंबाचा संबळ वाजला. दारी लग्नाचा मांडव सजला ग, माझ्या आंबाचा संबळ वाजला. आई राजा उदे सदानंदीचा उदो. मॅडम होणार ती जालना जिल्ह्याची मॅडम होणार तनुश्री. मुलं तुम्हाला
एवढीच आहे.
तनुश्री भाग्यवान होणार, तिच्या पाठीवर कृष्ण होणार. ती तनुश्रीच्या हाताने एक दीडशे रुपये चालले दिदीचे, कांचन दिदीचे तुळजापूरला.
हा, आता ते पाहुणे आहे बाबा, आता ते ते हा त्यांच्यापाशी काय.
जरी पाहुणे गल्ला पाहुणा राहणार मनासारखं करीना आई. मालकाचं नाव दिदी
संतोष.
तनुश्रीच्या हाताने इनाम दक्षिणा देवी मायला. इकडं सावंत ताईच्या दिनगीनं थोडा उशीर लावला. लक्ष्मी तुम्ही घरच्या ताई एक दोनशे पासष्ट आयला एक साडीचा मान देवीचा. इकडे चालली तुळजापूरला भक्त, दोन मुलीला सुख एक मुलाला. मोठ्या मुलीचं नाव
मोठ्या मुलीचं नाव शीतल, ही बाई बसेल तिथं.
ला बाई झालं लग्न शीतलबाई.
हा मुलगा आहे तिला, ते काय आहे,
बरोबर. काय नाव नातूचं?
तिचं नाव शीतल आहे.
नातूचं नाव
ना तुझं नाव सांगू काय शंभू.
काय नाव बाळा तुम्ही? शंभूराजे आले वंशाला शीतलबाईच्या नावाला. शंभूराजे तुमचा मोठा डॉक्टर होणार.
बापू
पहिलं इंजेक्शन आजोबाबाला आजीला देणार, सेवा करणार आजोबाजी. हो, शंभूराजेच्या हातनाचे दोनशे पासष्ट आईला.
सेवा काय सांगाव, सेवा करते रात हे करते.
या घेऊन देवीला मनासारखं करीन आई अंबा माय. ही तनुश्रीच्या हाताने द्या थोडा लक्षाला देवीला. नस माय पाठीशी आई चक्कर येडा घेऊन जाणार आई अंबा माय. सावंत ताईच्या दिनगीनं थोडा उशीर लावला. सावंत बसले थंड्या सावलीला. दोनशे पासष्टचा सवाल लगन घरी आईचा. नवीन तारस बंगल्यावर वाजला चौघडा आणि लग्न झालं गोड केलं आईनं तुळजापूर माईने. तुमचं माहेर कोण गावी?
मग माहेर चांदाई.
हा, चांदेला जातो असतो कार्यक्रम आईचा. महादेव चांदे ना
नाही तो टेपले जाते हिच्या पुढची.
ते हा
ह्यो काय भाऊ बसले ना ह्यो लहाना.
असं आहे का?
तुमचं गाव कोणतं?
ते नाव ओळखायचे कार्यक्रम असते ना सावंत.
त्याचं काय आहे बाबा सांगा ना काय येऊन त्याच.
अहो तुमच्या घरापुढं पाईपलाईन मेच करेल वॉटर सप्लायची.
बाबा नाण्या बाबाचं म्हणलं.
हा हो करी समाधानी आंबा.
मम्मी, हे जे बोलतो ते खरं होतं.
रमेश मुरकुटे सासरवाडी ना.
हा हा रवी दादाची सासरवाडी मुरकुट्याची.
हा वर्षे ते सगळे भोवर कंपनी हे सगळे.
हा हा.